नमस्कार मित्रांनो, आजच्या या महत्त्वाच्या व्हिडिओमध्ये आपण बोअरवेल अनुदान योजनेबद्दल माहिती पाहणार आहोत. त्यासोबतच योजनेची ऑनलाईन आणि ऑफलाईन अर्ज पद्धत, कागदपत्रे, पात्रता निकष याबद्दल सविस्तर माहिती जाणून घेणार आहोत. तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर या चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला अशा नवीन सरकारी सुविधांची माहिती सर्वात आधी मिळेल. शेतकऱ्यांनो, तुमच्या शेतीसाठी पाणी मिळवणे आता आणखी सोपे झाले आहे. महाराष्ट्र सरकार आणि केंद्र सरकारच्या या योजनेद्वारे तुम्हाला बोअरवेल खोदण्यासाठी अनुदान मिळणार आहे. बोअरवेल अनुदान म्हणजे काय? ही एक सरकारी योजना आहे ज्यामध्ये शेतकऱ्यांना त्यांच्या जमिनीसाठी बोअरवेल खोदण्यासाठी आर्थिक मदत दिली जाते. या योजनेचा उद्देश पाणी टंचाई असलेल्या भागातील शेतकऱ्यांना सिंचन सुविधा उपलब्ध करून देणे आणि त्यांची शेती अधिक फायदेशीर बनवणे हा आहे. आता या योजनेचा लाभ कोण घेऊ शकतो ते पाहूया. लहान आणि अल्पभूधारक शेतकरी या योजनेचा लाभ घेऊ शकतात. या योजनेत ज्या भागात पाण्याची कमतरता आहे अशा शेतकऱ्यांना प्राधान्य दिले जाते. सिंचन सुविधा नसलेल्या शेतजमिनींनाही प्राधान्य दिले जाते. अनुसूचित जाती आणि जमातीतील शेतकरी असल्यास त्या शेतकऱ्यांना या योजनेत आणखी एक प्रकारची सूट दिली जाते. अनुसूचित जमातीतील शेतकरी असल्यास त्यांना बिरसा मुंडा कृषी क्रांती योजनेअंतर्गत बोअरवेल खोदण्यासाठी अनुदान दिले जाते. याबद्दलचा एक स्वतंत्र सविस्तर व्हिडिओ आपण याच चॅनलवर पाहणार आहोत. आता तुम्हाला प्रश्न पडला असेल की या योजनेअंतर्गत किती अनुदान दिले जाईल, तर अनुदान रक्कम राज्य आणि केंद्र सरकारच्या धोरणांनुसार दिली जाते. सध्या काही राज्यांमध्ये पन्नास टक्के ते ऐंशी टक्केपर्यंत अनुदान दिले जाते, तर महाराष्ट्रात विभागाच्या नियमानुसार शेतकऱ्यांना ऐंशी टक्क्यांपर्यंत अनुदान दिले जाते. अनुसूचित जाती आणि जमातींसाठी काही विशेष सवलतीही आहेत. आता आपण या योजनेसाठी अर्ज करण्यासाठी आवश्यक असलेल्या आवश्यक कागदपत्रांची माहिती पाहूया. त्याआधी तुम्ही अजून या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर आता सबस्क्राईब करा. सबस्क्राईब केल्याने तुम्हाला असे नवीन व्हिडिओ तुमच्या मोबाईलवर सर्वात आधी दिसतील. अर्ज करण्यासाठी आवश्यक कागदपत्रे काय आहेत? एक. आधार कार्ड. दोन. जमिनीचा सातबारा. तीन. आवश्यक असल्यास जातीचे प्रमाणपत्र. चार. बँक खाते पासबुक. पाच. आवश्यक असल्यास पाणी स्रोत प्रमाणपत्र. वरील सर्व कागदपत्रे जमा केल्यानंतर तुम्ही या योजनेसाठी अर्ज करू शकता. तुम्ही या योजनेसाठी ऑनलाईन आणि ऑफलाईन दोन्ही प्रकारे अर्ज करू शकता. आता आपण ऑनलाईन अर्ज प्रक्रियेची माहिती पाहूया. सर्वप्रथम अर्जदाराला महाराष्ट्र सरकारच्या महा डीबीटी पोर्टलवर जावे लागेल. मी या वेबसाईटची लिंक व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिली आहे, तुम्ही तिथे जाऊन पाहू शकता. तुम्ही महा डीबीटी पोर्टलवर नवीन असाल तर सर्वप्रथम तुम्हाला तुमची नोंदणी करावी लागेल. नोंदणी केल्यानंतर तुम्हाला एक युजर I D आणि पासवर्ड दिला जातो. ही नोंदणी तुम्हाला फक्त एकदाच करावी लागते. या नोंदणीचा वापर करून तुम्ही विविध सरकारी योजनांचा लाभ घेऊ शकता. आता तुम्हाला मिळालेल्या युजर I D आणि पासवर्डचा वापर करून महा डीबीटी पोर्टलवर लॉग इन करा. लॉग इन केल्यानंतर तुम्हाला कृषी विभागात प्रवेश करावा लागेल. तिथे तुम्हाला शेतकरी योजना निवडायची आहे. त्यानंतर borewell anudan yojana निवडा आणि तुमची संपूर्ण माहिती भरा. संपूर्ण माहिती भरल्यानंतर विचारलेली सर्व आवश्यक कागदपत्रे अपलोड करा. कागदपत्रे अपलोड केल्यानंतर संपूर्ण अर्ज पुन्हा एकदा काळजीपूर्वक तपासा आणि सर्व काही बरोबर असल्याची खात्री करून अर्ज सबमिट करा. अर्ज सबमिट केल्यानंतर काही दिवसात सरकारी अधिकाऱ्यांकडून तुमच्या अर्जाची तपासणी केली जाते. लक्षात ठेवा, अर्ज सबमिट केल्यानंतर काही दिवस तुम्हाला तुमच्या अर्जाची स्थिती वेळोवेळी तपासावी लागेल. तुमच्या अर्जात काही त्रुटी असल्यास तुम्हाला कळवले जाईल. ही त्रुटी पूर्ण केल्यानंतर तुम्हाला पुन्हा अर्ज सबमिट करावा लागेल. त्यानंतर सर्व काही बरोबर असल्यास डीबीटीद्वारे अनुदान रक्कम अर्जदाराच्या बँक खात्यात जमा केली जाते. आता आपण ऑफलाईन अर्ज प्रक्रियेची माहिती पाहूया. सर्वप्रथम अर्जदाराला जवळच्या कृषी विभाग कार्यालयाशी किंवा पंचायत समितीशी संपर्क साधावा लागेल. कार्यालयात गेल्यानंतर बोअरवेल अनुदान योजनेचा फॉर्म मिळवा. फॉर्म मिळाल्यानंतर त्यात विचारलेली सर्व माहिती स्पष्ट अक्षरात भरा. तसेच विचारलेली सर्व आवश्यक कागदपत्रे त्यासोबत जोडा आणि हा फॉर्म संबंधित अधिकाऱ्यांकडे जमा करा. फॉर्म जमा केल्यानंतर काही दिवसात तुमच्या अर्जाची छाननी केली जाते आणि तुमचा अर्ज मंजूर केला जातो. अर्ज मंजूर झाल्यानंतर काही दिवसात अनुदान रक्कम थेट बँक खात्यात जमा केली जाते. या योजनेबाबत नागरिकांचे काही प्रश्न असल्यास आपण माहिती पाहूया. प्रश्न: अनुदान मंजूर होण्यासाठी किती दिवस लागतात? उत्तर: अर्ज केल्यानंतर साधारणपणे तीस ते साठ दिवसात अनुदान मंजूर होते. प्रश्न: माझ्या नावावर स्वतःची जमीन नसल्यास मी अर्ज करू शकतो का? उत्तर: नाही. ही योजना फक्त ज्या शेतकऱ्यांच्या नावावर जमीन आहे त्यांनाच लागू आहे. प्रश्न: अनुदान रक्कम एकाच वेळी मिळते का? उत्तर: नाही. काही राज्यांमध्ये अनुदान टप्प्याटप्प्याने दिले जाते, तर काही ठिकाणी संपूर्ण रक्कम एकाच वेळी मिळते. प्रश्न: अर्ज नाकारल्यास मी पुन्हा अर्ज करू शकतो का? उत्तर: होय, तुम्ही अर्जातील त्रुटी सुधारून पुन्हा अर्ज करू शकता. प्रश्न: अर्ज करण्यासाठी मला मदत कुठे मिळेल? उत्तर: कृषी विभाग कार्यालय, पंचायत समिती, महा डीबीटी हेल्प डेस्क किंवा सी एस सी केंद्रात जाऊन तुम्ही मदत मिळवू शकता. तुमच्या मनातही असे काही प्रश्न असल्यास तुम्ही तुमचे कोणतेही प्रश्न व्हिडिओच्या खाली कमेंट बॉक्समध्ये विचारू शकता. आम्ही त्या प्रश्नांची नक्की उत्तरे देण्याचा प्रयत्न करू. शेतकऱ्यांनो, या योजनेची संधी गमावू नका, कारण या योजनेअंतर्गत शेतकऱ्यांना कमी खर्चात पाणी पुरवठा होतो, तसेच कृषी उत्पादनात वाढ होते आणि शेती अधिक फायदेशीर होते. दुष्काळग्रस्त भागातील शेतकऱ्यांसाठी ही योजना मोठा दिलासा आहे. ही संधी गमावू नका. तुम्हालाही बोअरवेलसाठी अनुदान हवे असल्यास आजच अर्ज करा आणि सरकारी मदतीचा लाभ घ्या. जर तुम्हाला ही माहिती उपयुक्त वाटली तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. मी या व्हिडिओच्या खाली काही महत्त्वाच्या लिंक्स दिल्या आहेत, तुम्ही तिथे जाऊन पाहू शकता. तुमचे हे चॅनल सरकारबद्दल उपयुक्त माहिती देणारे महत्त्वाचे चॅनल आहे, त्यामुळे हे चॅनल तुमच्या मोबाईलमध्ये सेव्ह करा. धन्यवाद.